ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंचा येथे पहिल्यांदाच शंकरपटाचे थाटात उद्घाटन. हिंगोली तालुक्यातील इंचा येथे पहिल्यांदाच शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शंकरपटाच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या शंकरपटाचे उद्घाटन सरपंच भाऊराव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बंडू पडगान, कैलास ठाकूर, राहुल राजपूत, विठ्ठल डोलारे, आनंदा ठाकरे, गणेश राजपूत, राजू राजपूत, सुरेश सिंह राजपूत, नामदेव ठाकरे, सरपंच अशोक पुरी, अनिल डोलारे, राधेश्याम डोलारे, सुरेश ठाकरे, दशरथ डोलारे, आकाश ठाकरे, महेंद्र चाटसे, बाळू चाटसे आदींची उपस्थिती होती. शंकरपटाच्या स्पर्धेचे पहिल्यांदाच इंचा येथे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेत जवळपास नव्वद स्पर्धकांनी भाग घेतला आहे. प्रथम बक्षीस एकतीस हजार, द्वितीय बक्षीस एकवीस हजार, तृतीय बक्षीस पंधरा हजार रुपये देण्यात येणार असून त्याचप्रमाणे एकूण स्पर्धेत दोन लाख रुपयांचा बक्षीसही देण्यात येणार असल्याचे माहिती शंकरपटाचे आयोजक तथा सरपंच भाऊराव ठाकरे यांनी सांगितले आहे. शंकरपटाच्या स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील तसेच गावातील नागरिकांनी गर्दी केली होती.
सरपंच भाऊराव ठाकरे व इंचा गावाच्या वतीनं आमच्या इथे नवीनच यावर्षी शंकरपटाचं आयोजन चालू झालेलं आहे. हायकोर्टाने शंकरपटाला परवानगी दिलीच्या नंतर हे आमच्या इंचा गावाचं पहिलं वर्ष आहे की आम्ही शंकरपटाचं अतिशय मोठ्या भव्य स्वरूपात यांचे आयोजन केलेलं आहे. तरी अठरा व एकोणीस हे दोन दिवस आमच्या इंचा येथे भव्य शंकरपटाचं नियोजन आम्ही इंचा गावकरी मंडळीच्या वतीनं ठेवलेलं आहे. त्यानिमित्त अ, आमच्या वतीने, सरपंचाच्या वतीने पहिलं बक्षीस हे एकतीस हजाराचं आहे, दुसरं गावकऱ्याच्या वतीने हे एकवीस हजाराचं आहे व तिसरं उपसरपंचाच्या वतीने पंधरा हजाराचं आहे. असे अशा पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात अ, बक्षिसाचं नियोजन व शंकरपटाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आहे. त्यामुळे अ गट व क गट असे हे दोन गटाचे प्रकार या त्या निमित्त आम्ही अ, चालू केलेले आहेत. त्याची जंगिली दोन दोन लाख अकरा हजार एकशे एकावन्न रुपये एवढी ही जंगी लूट आहे. त्याची प्राईस दोन लाख अकरा हजार एकशे एकावन्न आहे व येणाऱ्या काळात यापेक्षाही मोठं बक्षीस आम्ही इंचा गावातून अ, देण्याची सुरुवात करत आहोत.